रायगड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या MMRDA प्रकल्पामध्ये उरण, खोपटा, पेणमधील एकूण 124 गावांचा समावेश करण्यात आला असून येथे प्रकल्पाच्या माध्यमातून विकास होत असताना येथील शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवावे, असे लंडन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी पेण येथे घेतलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत सांगितले. संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान पेण यांच्या माध्यमातून MMRDA प्रकल्पाला विरोध दर्शविण्यासाठी विकास आराखड्याबाबत शेतकऱ्यांची बैठक आज सार्वजनिक विद्यामंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सामाजिक कार्यकर्ते व आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, सिडको संघर्ष समितीचे advocate Suresh Thakur, builder and developers Shahaji Patil, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिवकर, माजी सभापती महादेव दिवेकर, PD Patil, Dilip Patil, Shekhar Shelke आदींसह शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी अतुल म्हात्रे यांनी MMRDA प्रकल्पाच्या विकास आराखड्याची इत्थंभूत माहिती प्रोजेक्टरवर दाखवून शेतकऱ्यांना समजवून सांगितली.
MMRDA ह्या विषयावरती बैठक लावली होती. इथे पेणमधल्या प्रत्येक गावातला लोक, शेतकरी, भूमिपुत्र इथे उपस्थित होते. MMRDAच्या नावाखाली पेणमधली जी 88 गावं आहेत, या 88 गावांना MRTPच्या 113च्या 1च्या प्रावधानाप्रमाणे NTDA म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारची त्यांना प्राधिकरण म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, तिला प्रामुख्याने त्याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना देण्यासाठी म्हणून आजची सभा लावण्यात आली होती. ह्या NTDAच्या अपॉइंटमेंटमुळे शासनाद्वारे, MMRDA द्वारे इथल्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची जमीन ही सक्तीने भूसंपादन केली जाणार आहे आणि विकासाच्या प्रक्रियेतना शेतकऱ्यांना बाहेर फेकलं जाणार आहे. या प्रमुख विचारधारेच्या विरोधात म्हणून आपण ही सभा करतोय. आपल्याला अपेक्षित आहे की येत्या काळामध्ये ही जी काही MMRDA ला नियुक्ती करण्यात आलेली NTDA म्हणून, ते कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं, हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपल्याला विकास हवा आहे, पण हा विकास शेतकऱ्यांना प्रणित ठेवून, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच केला गेला पाहिजे, हे आपलं प्रमुख म्हणणं आहे. धन्यवाद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.